6 लाख रुपयाची बाईक घ्यायची आहे मला नाही, आमचे एक गुंतवणूकदार आहे पुण्याचे, अक्षय नावाचा मुलगा, ज्याने काल सकाळी फोन केला आणि मला सांगितलं की सर, 6 लाख रुपयाची बाईक घ्यायची आहे, घेऊ का? मी म्हटलं बिनधास्त घे, अजिबात काळजी करायची नाही. मी असं का म्हटलं तर हा मुलगा 5-6 वर्षापूर्वी आला होता आणि त्याने एक स्वप्न बघितलं होतं की सर, मला पुढच्या 12-13 वर्षामध्ये 2 कोटीचा पोर्टफोलिओ बनवायचा आहे. त्यासाठी हा मुलगा सगळं कॉम्प्रोमाइज करायला तयार होता आणि त्यांनी खरंच आता म्हणजे गेल्या 4-5 वर्षात जवळजवळ 70 लाखाचा पोर्टफोलिओ बनवला. पगाराचे 70-75% तो पैसे इन्व्हेस्ट करतोय आणि त्याला बाईकचं प्रचंड वेड आहे, पण त्यांनी ते कॉम्प्रोमाइज केलं 4-5 वर्ष. आता त्याच्याकडे एवढा मोठा पोर्टफोलिओ जमा झालेला आहे की त्याच्यामधनं ही बाईक तो अगदी सहज एफोर्ड करू शकतो. तर मित्र, जेव्हा तुम्ही खूप मोठी मोठी स्वप्न बघता तर छोटी छोटी स्वप्न आपोआप पूर्ण होतात, त्याच्यासाठी वेगळी प्रोव्हिजन करायची गरज पडत नाही. तर तुमचीही काही स्वप्न पूर्ण झालेली असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.